तुम्ही सगळे तुमचं होस्ट पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ambegaon Trekker's. आज Ambegaon Trekker's आज पुन्हा एकदा एका नवीन लोकेशनच्या शोधात आलेले आहे. चला तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचे हे लोकेशन अतिशय निसर्गाचे आहे. निसर्गरम्य लोकेशन म्हणजे खेड तालुक्यामध्ये असलेले गडदुबाई यांचे मंदिर. हे गडदुबाईचे मंदिर अतिशय प्राचीन असे खडकांमध्ये कोरलेले आहे. तर आज आपण हेच मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहे. चला तर पाहूया.
मित्रांनो, गडदुबाईचे मंदिर म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येतं ते खेड तालुका. खेड तालुक्यामध्ये असलेला निसर्गरम्य मंदिर म्हणजे गडदुबाईचे मंदिर. हे गडदुबाईचे मंदिर जरी खेड तालुक्यात असले तर आमचा प्रवास हा घोडेगावपासून होता. घोडेगावपासून सडक वाडा घाट आणि ढाकळे घाट या दोन्ही घाटामधून आमचा प्रवास चालूच होता. गडदुबाईचे मंदिर हे वडेदरा, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे असून हे मंदिर गडदुदेवी देवस्थान ट्रस्टच्या अंतर्गत येते. हे तसेच हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात सुंदर पर्यटन स्थळ म्हणून गडदुबाई मंदिर वाडा हे आहे. हे मंदिर निसर्गाच्या कुशीमध्ये असलेले खडकांमध्ये कोरून बनवले गेलेले हे मंदिर कशा रीतीने बनवले असेल हेच आपणास आश्चर्याची गोष्ट वाटते. जेव्हा मी या मंदिराच्या आत प्रवेश केला तर वरती सगळीकडे खडकच खडक होते. या खडकांमध्ये, या डोंगरामध्ये कोरून बनवलेले हे मंदिर आज देखील इथे भक्कम स्वरूपात उभे आहे. या मंदिराचे नव्याने बांधकाम झाले असून तरी हे मंदिराला मोठा आकार देण्याचा प्रयत्न चालूच आहे.
आपले आंबेगावचे जे आमदार आहे दिलीप वळसे पाटील यांनी भरपूर मदत केली आहे मंदिरात बांधकामासाठी. याचाच छोटासा फलक या मंदिराच्या बाहेर लावण्यात आलेला आहे. तुम्ही कधी या मंदिरात दर्शनासाठी गेले तर तो फलक नक्की वाचावा. असं हे मंदिर आज देखील भक्कम स्वरूपात उभे
मित्रांनो, या ठिकाणी मंदिराचे दर्शन, गडदुबाई यांचे दर्शन घेतले आणि गडदुबाई मंदिराच्या अगदी समोर वाहनाला धबधबा पाहण्यासाठी जाणार आहे, कारण पावसाळ्यामध्ये हा धबधबा पूर्ण ताकदीने वाहतो. चला तर आपण पाहूया.
बोलतो. आणि पावसाळ्यातच या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. इथाचे निसर्ग, हवामान, धुके हे सर्व काही पाहण्यासाठी, हाच निसर्ग अनुभवण्यासाठी आपण पुन्हा येऊ या लोकेशनवरती. तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये सांगावे. पुन्हा व्हिडिओ शूट करण्यासाठी या लोकेशनला पुन्हा भेट देऊ की नाही तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे सांगावे.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा छोटासा व्हिडिओ? नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा असे नवनवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी फक्त आंबेगाव ट्रेकर्स मध्ये. आजच्या या आंबेगाव ट्रेकर्स मध्ये आजचा हा एक अतिशय निसर्गाचा व्हिडिओ होता गडदुबाईचा. खेड तालुक्यामध्ये असलेल्या वाडा या गावाच्या थोडं वरती आल्यावरती घाटाने गडदुबाईची हे प्राचीन मंदिर आहे. इथं भरपूर लोक पावसामध्ये फिरायला येतात, कारण इथं धबधबा वाहतो. निसर्गाचे जे पावसाळी सीझन चालू आहे याच्यामध्ये फिरायला लोक येतात, दर्शन करण्यासाठी येतात गडदुबाईची. तर भेटतो तुम्हाला असे नवीन लोकेशन, नवीन नवीन लोकेशन तुमच्यासाठी घेऊनच येईन. हे आंबेगाव ट्रेकर्स थांबणार नाही कधी. एक एक ब्लॉग छोटा किंवा मोठा घेऊनच येईन तुमच्यासाठी. फक्त तुम्ही सपोर्ट करा आणि या व्हिडिओला भरपूर लाईक द्या. भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत.